श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर देवाचा वास आपल्या घरात असेल तर आपल्याला देव कोणते स देवाकडनं कोणते संकेत मिळतात, तर तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. देव आपल्याला पहिला संकेत देतो ते म्हणजे जर तुम्हाला झोपेमध्ये सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल, म्हणजे पहाटे तीन ते पाच यामधील काळ, या काळात जर दररोज आपोआप तुम्हाला जाग येत असेल तर ब्रह्ममुहूर्तामध्ये मंदिराचे स्वप्न पडत असतील किंवा स्वप्नात मंदिर दिसत असतील, तुम्ही पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात असे जर तुम्हाला जाणवते, तसेच झोपेमध्ये मंत्र उच्चारण्याचा आवाज, शंखांचा आवाज, मंदिराच्या घंटांचा आवाज किंवा तुम्हाला मंत्र जपत जप म्हणत असल्यासारखे आवाज जर आपल्याला झोपेत येत असतील किंवा असे स्वप्न पडत असतील तर त्यावेळेस दैवी शक्ती आपल्या घरात आहे असे आपण समजावे. त्यानंतरचा दुसरा संकेत म्हणजे आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या घरामध्ये सुगंधित वास येणे. जर आपल्या घरामध्ये सुगंधित वास येत असेल जो की तुमच्या व्यतिरिक्त घरातील कोणालाच येत नाही असा सुगंध असतो, जसे की सुगंधित फुलांसारखा, अगरबत्तीचा किंवा धूपसारखा जर आपल्याला घरामध्ये सुगंधित वास येत असेल तर आपण समजावे की आपल्या घरात दैवी शक्ती आहे. आपण कुठल्याही सुगंधित वस्तू आपल्या घरात आणलेली नसेल तरी देखील सुगंधित वास येत असेल तर हा देव आपल्या जवळ असल्याचा एक संकेत असतो. हाच सुगंध तुम्हाला मंदिराच्या मंदिराच्या आवारात देखील येऊ शकतो, पण त्यावेळेस इतर कुठलेही सुगंधित वस्तू लावलेल्या नसतील तरी तरी देखील तुम्हाला सुगंधित वास येत असेल तर हा आपल्या दैवी शक्ती आपल्या घरात आहे असे आपण समजावे. त्यानंतरचा तिसरा संकेत म्हणजे ज्यावेळी तुम्ही पूजा करत असाल किंवा पूजेला बसत असाल त्यावेळेस दारासमोर एखादा प्राणी जसे की कुत्रा, मांजर, एखादा भिक्षुक, साधू येत असेल आणि जर आठवड्यातून तीन ते चार वेळा हे जर असे घडत असेल तर देव तुमच्या घरात येण्यासाठी दार उघडण्याचा संकेत तुम्हाला देत आहे.
कारण प्राणी म्हटले तर जर गाय येत असेल तर गाय देखील माताच आहे, तिच्यात तेहतीस कोटी देव विराजमान आहेत. आणि जर कुत्रा येत असेल तर कुत्रा देखील भैरवनाथांचे प्रतीक आहे. आणि भिक्षुक येत असतील तर कदाचित ते सुद्धा कोणत्या ना कोणत्या दे देवाच्या रूपानेच येत असतील. आपण त्यांना खाली हाताने कधीच परत पाठवू नये. जर भुकेले असतील तर ते तर आपण खायला त्यांना दिले पाहिजे आणि योग्य तो आदर, मान, सन्मान दिला पाहिजे. आपल्याकडनं शक्य होईल किंवा आपल्या परीने थोडेसे का होईना आपण अन्नदान त्यांना करावे, जेणेकरून त्यांचे मन संतुष्ट होईल. खोट्या साधूची ओळख म्हणजे ते पैसे मागतात आणि म्हणजे देव किंवा खरे साधू संत नाहीत. त्यांना तुम्ही जे दिले ते स्वीकारतात, तेच खरे साधू असतात. यावरून आपण खऱ्या साधूची म्हणजेच परमात्म्याची ओळख करू शकता. त्यानंतर चौथा संकेत आपल्याला देव देतात ते म्हणजे जर तुम्हाला रात्री झोपताना म्हणजेच झोपेमध्ये असताना वारंवार स्वप्न पडत असतील, स्वप्नामध्ये देवांचे मंदिर, देवांची मूर्ती, प्रतिमा किंवा वेगवेगळ्या देवी देवतांचे रूप दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळाला आहे. देव तुमच्या आयुष्यामध्ये येऊ इच्छिता, तुमच्या घरात येऊ इच्छिता. त्यानंतरचा पाचवा संकेत म्हणजे काही वेळा आपण एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जातो, पण ते घेताना आपल्या मनामध्ये त्याबद्दल काहीतरी शंका निर्माण होतात. सर्व व्यवस्थित असते तरी देखील असं काहीतरी घडतं जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवत असते. तर याचा अर्थ असा आहे की आपल्याला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. त्यामुळे आपण जिथे चुकीचं घडणार असतात तर तिथे आपल्याला त्याआधी देव आपल्याला मदत करतात. त्यानंतर सहावा संकेत म्हणजे ज्यांना देवाचा आशीर्वाद मिळतो, मग ते गरीब असो किंवा श्रीमंत, तर त्यांना सगळीकडेच आदर मिळतो. जर एखाद्याला कमी मेहनत करून कमी मेहनत करून देखील यश मिळत असेल तर ते देखील देवाच्या कृपेचे एक लक्षण आहे. देव प्रत्येक संकटातून त्याचं रक्षण करतो. देव त्यांच्यावर सदैव प्रसन्न राहतो.
त्यानंतरचा सातवा संकेत म्हणजे अशा लोकांवर देखील देव खूप प्रसन्न हो असतात जी लोक प्रत्येक परिस्थितीमध्ये आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख आली तरी देखील ते नेहमी आनंदी राहतात, कोणत्याही समस्यांना घाबरत नाही आणि कोणत्याही आयुष्यात येणाऱ्या कुठल्याही संकटांवर सहजपणे ते मात करतात. त्यानंतरचा आठवा संकेत म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये घुबडला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो, कारण घुबड हे लक्ष्मी देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे आपल्याला कुठेतरी अचानक घुबड दिसल्यास ते देखील शुभचिन्ह मानले जाते, म्हणजे लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात असे म्हटले जाते. त्यानंतर नववा संकेत म्हणजे जर आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागले, म्हणजे जिथे देवी लक्ष्मी येते त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी अचानक बदलू लागतात. तर असे म्हणतात की अशा घरातील लोक नशा आणि मांसाहारांपासून दूर राहू लागतात. त्यानंतरचा दहावा संकेत म्हणजे सकाळी सकाळी जर शंख वाजल्याचा आवाज आपल्याला येत असेल आणि हे देखील अतिशय शुभ लक्षण मानले जाते, कारण पूजेच्या ठिकाणी शंखाला खूप महत्त्व आहे. उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकणे हे आपल्या घरात माता लक्ष्मी येण्याचे दर्शवते. त्यानंतरचा अकरावा संकेत म्हणजे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटी बनवणे, तर हे देखील खूप शुभ लक्षण मानले जाते. आपली पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या पिल्लांना चुकूनही आपण त्रास देऊ नये, त्याऐवजी त्यांच्यासाठी आपण अन्न आणि पाणी ठेवावे. पूजा करताना आपण इतके भावूक झालो की डोळ्यातून आपल्या अश्रू वाहू लागतात, हे देखील शुभ लक्षण आहे की देवाने आपल्या मनाचे सर्व दुःख देवापर्यंत पोहोचत आहे, आपल्या मनातील सर्व दुःख भगवंतापर्यंत पोहोचत आहे. त्यानंतर बारावा संकेत म्हणजे सलग तीन दिवस आपल्याला घरातून बाहेर पडत असताना निळकंठ पक्षी दिसणे. तर निळकंठ पक्षी दिसला तेव्हा समजून जायचे की देवाने आपल्या मनात मनाचे ऐकले आहे आणि आपली सर्वात मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे, कारण निळकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे.
त्यानंतर तेरावं संकेत म्हणजे जर एखाद्या दिवशी आपल्या घरासमोर पांढरी गाय आली आणि ती तिच्या वासराला दूध पाजू लागली तर शक्यतो असे घडत नाही, पण ज्यावेळी आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार असेल किंवा आपल्या घरात दैवी शक्तींचा वास असेल अशा वेळी हे घडून येते. तर आपल्या घरासमोर पांढरी गाय येऊन तिच्या वासराला जर दूध पाजून गेली तर ते आपल्यावर देवी देवतांच्या कृपेचे स्पष्ट लक्षण आहे हे आपल्याला सांगते. तर आपली प्रार्थना यशस्वी होत आहे आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहे. देव आपले संकट सर्व संकटांपासून आपली मुक्तता होणार आहे, म्हणजे आपले वाईट दिवस संपणार आहे असे आपण समजावे. त्यानंतरचे चौदावे लक्षण म्हणजे जर सकाळच्या पूजेनंतर आपण घराबाहेर गेलात आणि जर आपल्याला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना, तुम्ही केलेली पूजा सफल झाली आहे हे आपल्याला सांगते. देव तुमच्यावर दयाळू आहे, तर आपण त्या माकडांना काहीतरी खायला नक्की द्यावे. आणि त्याच्यानंतर पंधरावे लक्षण म्हणजे पूजेच्या वेळी आपल्या घरात अचानक पाहुणे येणे, तर हे देखील देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने आपली पूजा स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून जावे की आपली पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने आपले सर्व दुःख लवकरच निघून जाणार आहेत. देवाची भक्ती मनापासून केली किंवा दररोज आपण देवावर मनापासून श्रद्धा ठेवली, दररोज नित्यनियमाने पूजा पाठ केली तर चांगले आचरण ठेवले आणि आपले सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले कर्म जर आपण चांगले ठेवले तर नक्कीच आपल्याला देवाची दैवी शक्तीचा दैवी शक्ती आपल्यासोबत राहते आणि देव आपल्या आयुष्यात येतोच, आपल्या प्रत्येक संकटात आपली साथ देतो, आपल्या घरामध्ये वास करतो. देवाला मिळवण्यासाठी खूप काही करावे लागत नाही, फक्त आपण मनापासून श्रद्धा जपावी लागते. आपण आपलं सर्वस्व देवाला दिलं तर देव देखील दयाळू भावनेने आपल्यासाठी धावून येतातच. काही त्यानंतरचे संकेत आपण त्यानंतरचा संकेत आपण बघूयात. तर काही वेळेस आपल्या स्वप्नामध्ये कुंकू लावलेली स्त्री दिसते किंवा मग देवीसारखे पायावर कुंकू लावलेली किंवा सजलेली अगदी देवीसारखेच रूप असणारी स्त्री दिसली तर समजून जावे कुठलीही देवी, मग ती आपली कुळदेवता तर आपल्यावर प्रसन्न झाली आहे आणि ती आपल्या आपल्याला आशीर्वाद देत आहे. जर तुम्ही या स गोष्टींचे निरसन केले किंवा जर तुम्ही या गोष्टी अनुभवल्यात तर नक्कीच तुम्हाला कळेल की दैवी शक्तींचा वास आपल्या घरात आहे की नाही. आणि जर दैवी शक्तीचा वास आपल्या घरात असेल तर ही स ही सर्व संकेत आपल्याला दिसून येतात. तर त्यासाठी दैवी शक्तीचा वास आपल्या घरात राहावा आणि आपल्यावर आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला मनोभावे पूजा करणे फार महत्त्वाचे आहे. आणि ज्यावेळी आपण मनापासून देवाची भक्ती करतो, आपलं पूर्ण मन आपण देवामध्ये रममाण होतो, तर आपले मन हे देवा देवाच्या भक्तीत खूप रममाण होते. अशा वेळी देव आपल्याला ही सर्व संक संकेत देत राहत देतच असतात. तर त्यामुळे देवाची भक्ती मनापासून करावी, जेणेकरून भगवंताचा वास आपल्या घरामध्ये राहील आणि आपल्या आयुष्यातील वाईट वेळ ही लवकर निघून जाईल. तर त्यासाठी पण देवाची पूजा उपासना करावी. तर अशा प्रकारे देवाचा भगवंताचा वास आपल्या घरात जर असेल तर आपल्याला कोणते संकेत दिसून येतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.